तर नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? सर्वजण मजेत ना? तर आज आपल्या इथे बिरसा मुंडा जयंती यांचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता आणि या कार्यक्रमास उपस्थित म्हणून सतीश भाऊ पाचपुते व त्यांच्या मिसेस शारदाताई पाचपुते ह्या पण उपस्थित राहिलेल्या होत्या. कारण की यांना उपस्थित करण्याचं कारण म्हणजे हा माणूस सत्तेत असो वा नसो, हा आपल्या समाजासाठी सतत असा कार्य करत राहतो. समाजासाठी त्याची नेहमीच अशी तळमळ राहते. त्याच्यामुळे आम्ही सतीश भाऊ पाचपुते यांना सुद्धा आमंत्रित केले होते.
सावित्रीबाई फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जब जब सूरज चांद रहेगा, जब जब सूरज चांद रहेगा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा.
तर अशा प्रकारे आम्ही अनेक समाजसुधारक व समाजसेवक देवतांची घोषणा करून बिरसा मुंडा यांची जयंती साजरी केली. नंतर सतीश भाऊ पाचपुते हे गावकऱ्यांना छान प्रकारे आणि उत्तम प्रकारे असं मार्गदर्शन करत होते. कुणाच्या समस्या असतील किंवा काही असेल, ते असे अति काळजीपूर्वक असे ऐकून व त्यांना समजून सांगत होते. सत्तेत नसले तर काय झाले, आपण आपल्या समस्या अजूनही सोडू शकतो. आपला माणूस निवडून आला नसला म्हणजे काय झालं, आपण अजूनही हरलेलो नाही आहे. अशा प्रकारे सर्व गावकऱ्यांना एकजूट होण्यास ते सहकार्य करत होते आणि गावकऱ्यांना समजून सांगत होते, आपण जर एकजूट राहिलो तर सत्तेत कुणी असो, आपले हक्क हे कुणीही पाडू व मारू शकत नाही. त्याचप्रमाणे ज्यांची कुठली काहीही समस्या असेल, शेतीविषयक असेल किंवा गव्हर्नमेंट कामाविषयी असेल, तर ते त्यांना काळजीपूर्वक विचारत होते आणि गावकरीही त्यांना काळजीपूर्वक असे उत्तर देत होते. एक आपला माणूस म्हणून प्रत्येकजण आपापली समस्या त्यांच्यासमोर मांडत होता व सतीश भाऊ पाचपुते त्यांच्या समस्या छान प्रकारे असे ऐकून सुद्धा घेत. तर आम्ही आमची सभा उरकून घेतली व काही कार्यकर्ते मंडळी गावातील यांच्यात संवाद साधला की बाबा कुणाची काही परेशानी आहे का, कुणाला काही अडचण आहे का, हे सर्व सतीश भाऊ पाचपुते सर्व जणांना एक एक करून विचारत होते. सर्व तरुण मंडळींना व पुरुष मंडळींना, महिला मंडळींना सुद्धा ज्या काही प्रश्न असतील, ज्या काही समस्या असतील, त्या सर्व विचारून घेऊ लागले होते आणि काही जर अडचण आली तर नक्की मला एकदा भेटा असे त्यांनी सर्वांना आवाहन दिले. व तसेच शारदाताई पाचपुते या सुद्धा आलेल्या होत्या. त्यांनी आपल्यासोबत एक सभा म्हणून आणि एक छोटंसं आपलं एक कर्तव्य आणि सहकार्य म्हणून त्यांनी सुद्धा एक छान कामगिरी निभावली होती. शारदाताई पाचपुते हे सर्वांच्या म्हाताऱ्या असो वा नैतरण्या सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळींची बीपी वगैरे चेक करत होत्या. कारण की हल्ली मागच्या या महिन्यामध्ये वातावरण खूप बिघडलेले होते. त्यामुळे आपले गोरगरीब जे समाज आहे तो सतत दवाखान्यात जाऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी इथे गावातच येऊन एक छान प्रकारे असा कार्यक्रम राबविला होता. महिला मंडळी सुद्धा सर्वजण आपापली समस्या शारदाताईस सांगत होत्या. कुणाचा कुठलाही प्रश्न असो, आपण सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू असा त्यांचा एक हेतू होता. त्यांनी ब्लड <clears throat> check असो या बीपी चेक असो आणि इतर शुगर वगैरे असल्या कुठल्याही बिमारी असो, त्यांची तपासणी केली. सर्वांना समजून सांगितले की बाबा इथे जरी होत नसेल तर चांगल्या मोठ्या तज्ज्ञाकडे व मोठ्या दवाखान्यामध्ये जाऊन आपण लवकरात लवकर उपचार करून घेतला पाहिजे. अशा प्रकारे सभा आम्ही समाप्त केली. नंतर काही गावकरी मंडळींनी छान प्रकारे अशी चर्चा केली. त्यांनाही खूप बरं वाटलं की सतीश भाऊ पाचपुते आपल्या गावी आले, यांनी आपल्याला छान प्रकारे मार्गदर्शन केलं आणि आपल्याला एक दिलासा दिला की बाबा आपण एकले नाही आहोत, आपले पण माणसं आपल्यासोबत आहेत आणि आपणही एकजुटीने राहिलं पाहिजे. शारदाताई सुद्धा छान प्रकारे असं त्यांचं कामगिरी निभावत होत्या. प्रत्येक महिलेला स्वतःच्या आईवानी तपासून घेत होत्या व समजून सांगत होत्या. सतीश भाऊ पाचपुते सुद्धा आपल्या वडिलांसारख्या सर्व गावकरी मंडळींना जपत होते व त्यांना आपल्या घरचा माणूस म्हणून सर्व काही समजून सांगत होते. कुठलीही अडचण असो मला भेटा, कुणी जर काही होत नसेल कामं तर आपण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. अशा प्रकारे त्यांनी ही मीटिंग घेतली आणि आमच्या गावामध्ये सतत पाण्याचा प्रश्न असतो, त्याच्यामुळे गावकरी मंडळींनी त्यांना पाण्याचा प्रश्न सांगितला. सतीश भाऊ पाचपुते स्वतःहून म्हणले की आपण या उद्या किंवा परवा दिवशी या 1-2 दिवसात अर्ज करू आणि नाही जर अर्ज त्यांनी जर स्वीकारला तर आपण 8-15 दिवसात एक छान असा मोर्चा करून तुमचा पाण्याचा सुद्धा प्रश्न सोडवून घेऊ. तर अशा प्रकारे गावकरी मंडळींनी व सतीश भाऊ पाचपुते यांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती समाप्त करू.